जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मी तुमच्याबरोबर नेहमी छान असे गजानन महाराजांच्या अनुभवाचे व्हिडिओ शेअर करत असते. अर्थातच शेगावचे सुद्धा खूप सारे अनुभव, शेगावचे खूप सारे व्हिडिओ, मंदिराचे खूप सारे व्हिडिओ सगळे तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की मंदिराचा टाईम काय आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. सकाळचा टाईम, संध्याकाळी बंद होण्याचा, सकाळी सुरू होण्याचा आणि अर्थातच प्रसादालयाचा, कारण बऱ्याच जण बाहेर गावाहून येतात तर त्यांना सगळ्यांना हे सगळं माहिती पाहिजे, म्हणून मी हे सगळे अनुभवाचे सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. आणि शेगावमध्ये सुद्धा बघण्यासारखा जवळपासचे ठिकाणं, लांबचे ठिकाणे खूप सारे तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेतच. आणि मी अनुभवाचे खूप सारे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केले आणि त्या सगळ्या व्हिडिओमधून मला खूप साऱ्या छान अशा कमेंट आलेल्या आहेत आणि खूप सारे अनुभव बऱ्याच आपल्या गजानन भक्तांनी आपल्या सगळ्यांसोबत शेअर केलेले आहेत. पण त्यात काहींनी मला असाही प्रश्न विचारला आहे की ताई आमचे पण खूप छान असे अनुभव आहेत, खूप सारे अनुभव आहेत, तर ते सगळे अनुभव तुमच्याबरोबर आम्हाला शेअर करायचे आहेत, तर ते कसे करायचे म्हणून. तर तुम्ही कुठल्याही आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंटमधून तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. म्हणजे आपल्या व्हिडिओच्या खाली, आता ह्या व्हिडिओच्या खाली जरी तुम्ही तुमच्या कमेंटमधून तुमचा अनुभव शेअर केला तरी तो मी सगळ्यांसोबत नक्की शेअर करेल. आणि तुमचं तुम्हाला जर तुमचं नाव टाकायचं असेल तर नाव टाका, नसेल तरी काय हरकत नाही, तुमचा अनुभव शेअर करा. कारण बरेच जण नाव नाही सांगत, अनुभव सांगतात पण बरेच जणांची इच्छा नसते नाव सांगण्याची, काही हरकत नाही. आणि काही जणांचा आवर्जून आमचं नाव सांगा असंही असतं तरी चालेल, काही हरकत नाही. तरी मी तुमच्या नावासहित तुमचा सगळा छान असा अनुभव आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर नक्की शेअर करेल. कारण खूप सारे कमेंट आहेत की ताई आम्हाला अनुभव कसा सांगायचा ते समजत नाही, तर काही का काळजी करू नका. ह्या व्हिडिओच्या खाली सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये तुमचा छान असा अनुभव छान रायटिंग करा आणि छान टाका. आणि आजही खूप सुंदर असा अनुभव आपल्या सगळ्यांसोबत मी शेअर करणार आहे. अर्थातच मी एक व्हिडिओ टाकलेला होता, तर त्या व्हिडिओमधूनच त्यांनी छान असा कमेंटच्या माध्यमातून आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर खूप सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्यांचं सगळ्यात आधी खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद की तुम्ही आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर तुमचा अनमोल असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच अनुभव इतका जबरदस्त आहे ना की अंगावर काटा उभा राहिला, एवढा सुंदर जबरदस्त अनुभव आहे. माऊलींची चमत्कार म्हणजे आपण विचारही करू शकत नाही, त्याही पलीकडे आहे. इतका जबरदस्त हा अनुभव जेव्हा ऐकला ना, माझ्या अंगाला अक्षरशः काटे आले. खरंच एवढा जबरदस्त असा अनुभव आहे, आश्चर्यच झालं ना अगदी. म्हणजे त्यांना जेव्हा तो अनुभव आला तर त्यांना किती आश्चर्य वाटलं असेल हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे खरंच.
आपल्याला जेव्हा अडीअडचण येते तेव्हा तेव्हा आपण बऱ्याच वेळेस माऊलींच्या समोर हात जोडून म्हणतो, माऊली अशी अडचण आली, तशी अडचण आली. आणि बऱ्याच वेळेस आपण अडचण असो नसो तरी माऊलींचे आपले जे गजानन भक्त आहेत नक्की सेवा करत असतात, पारायण करत असतात. तसे ते सुद्धा गजानन भक्त आहेत आणि त्यांची नेहमी सेवा चालू असते. आणि त्यांनी इतका जबरदस्त अनुभव शेअर केलेला आहे. तर तो जो अनुभव आहे तर जवळजवळ दोन हजार एकवीसचा अनुभव आहे. त्यांनी सालही आपल्याबरोबर शेअर केलेला आहे आणि जबरदस्त असा अनुभव आहे. आणि तो अनुभव जो आहे ना तो त्यांच्या तब्येतीचा आहे. तर चला तर मी तुमच्याबरोबर डायरेक्ट अनुभवच शेअर ते करते. आणि त्यांचं नाव आहे देवीदास जगताप म्हणून. तर धन्यवाद दादा, तुम्ही आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर आपला अनमोल असा अनुभव शेअर केला आहे. अगदी अंगाला काटा उभा राहणारा असा अनुभव आहे. तर सन दोन हजार एकवीसमध्ये हा त्यांना अनुभव आलेला आहे, म्हणजे जवळजवळ लॉकडाऊनच्या टायमाचा हा त्यांचा अनुभव आहे. तर सन दोन हजार एकवीसमध्ये माझं पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. तर ते सांगताय की सन दोन हजार एकवीसमध्ये माझ्या पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. <clears throat> नंतर दुसऱ्या दुसरं ऑपरेशन होत म्हणजे त्यांच्या दुसऱ्या डोळ्याचं सुद्धा तेव्हा ऑपरेशन होतं. आणि त्यांना दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशनसाठी त्यांना घेऊन गेले ऑपरेशन थिएटरला. पहिल्या डोळ्याचं त्यांचं आधी ऑपरेशन झालं आणि नंतर ते ऑपरेशन थिएटरला दुसरं ऑपरेशन करण्यासाठी घेऊन गेले. आणि डॉक्टरांनी जेव्हा त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आणि ऑपरेशन त्यांनी चेक वगैरे केलं त्यांना, आणि चेक केल्यानंतर डॉक्टर डायरेक्ट त्यांना बोलले, ऑपरेशन होणं कठीण आहे. त्यांना शॉकच बसला की त्यांनी आपल्याला तर ऑपरेशन सांगितलेलं होतं आणि आता ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यानंतर ऑपरेशन होणं कठीण, म्हणजे नेमकं डोळ्यांना काय प्रॉब्लेम आला. ते थोडे शॉकमध्ये गेले की नेमकं काय प्रॉब्लेम, की कशामुळे. तर तिथे डॉक्टर होते बरेच ऑपरेशन थिएटरमध्ये आणि त्यांना डायरेक्ट सांगितलं की ऑपरेशन होणं कठीण आहे. आणि मग त्यांना काही कळालंच नाही. पण आश्चर्याची गोष्ट, आता हा अनुभव ऐका, खरंच खूप जबरदस्त असा आहे. ऑपरेशन होणं कठीण त्यांना सांगितल्यानंतर तिथे जे डॉक्टर होते तर ते आपापसात बोलायला लागले. ऑपरेशन करा त्यांना करायचं नाही सांगितल्यानंतर ते आपापसात बोलत, परंतु ऑपरेशन करताना डॉक्टर व सहकारी आपापसात म्हणाले, तर हिंदी बोलणारे होते ते, तर ते आपापसात म्हणाले, अरे यह आप अपने आप कैसे ठीक हो गया.
म्हणजे त्यांचा डोळा आपोआप चांगला झालेला होता. तर ते आपापसात म्हणायला लागले, अरे यांचा डोळा असा कसा चांगला होऊन गेला. हिंदीमध्ये म्हणायला लागला की अरे यह अपने आप कैसे ठीक हो गया. म्हणजे त्यांचा डोळा ऑपरेशन करायच्या आधीच नॉर्मल झालेला होता, चांगला झालेला होता. अगदी अंगाला काटे आले होते. माझा हा अनुभव जेव्हा मी पहिल्यांदा वाचला आणि आताही माझ्या अंगाला असे काटे आले. अगदी जबरदस्त असा माऊलींचा सुंदर असा अनुभव आहे. खरंच त्यांचा पहिला डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि दुसऱ्या डोळ्याच्या ऑपरेशनच्या वेळेस त्यांना थिएटरमध्ये घेऊन गेले आणि तिथले डॉक्टर डायरेक्ट म्हटले की ऑपरेशन होणं तर कठीण आहे, पण त्यांना जेव्हा त्यांनी चेक केलं तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ते आपोआप डोळा चांगला झालेला होता. हे फक्त माऊलीच करू शकतात. खरंच जय गजानन माऊली. माऊलींचा चमत्कार अनुभव अगदी जबरदस्त असा आहे. ते काय करतील हे त्यांचं त्यांनाच माहिती, आपण फक्त अनुभव घ्यायचे असतात. आणि खरंच त्यांचा हा जबरदस्त असा अनुभव त्यांनी शेअर केलेला आहे. ते म्हणताय जय गजानन श्री गजानन. तर नक्कीच दादा, तुम्ही इतका जबरदस्त अनुभव आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर शेअर केला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि खूप सुंदर असा अनुभव आपल्या सगळ्यांसोबत शेअर झालेला आहे. अगदी जबरदस्त असा हा अनुभव आहे. तर असाच अनुभव तुमच्याबरोबर जर आलेला असेल माऊलींचा कोणताही अनुभव तर नक्की शेअर करा आपल्या कमेंटमधून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. खाली कमेंटमध्ये जरी तुम्ही तुमचे अनुभव सांगितले तरी काही हरकत नाही. आणि नक्कीच तुमचे सगळ्यांचे अनुभव मी आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर नक्की शेअर करेल. खरंच जबरदस्त असा अनुभव आहे. तर तुमचे खूप खूप आभार. आणि चला तर मग हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण अनुभव खरंच जबरदस्त असा आहे आणि नक्कीच सगळ्यांना आवडला असेल. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. माऊलींचा अनुभव आहे, नक्की सगळ्यांसोबत शेअर करा, जबरदस्त असा. तर खरंच खूप सुंदर असा अनुभव होता, नक्की तुम्हाला आवडला असेल तर चला असेच अनुभव तुमच्याबरोबर मी शेअर करत असतेच. खूप सारे अनुभवाचे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा, ते सुद्धा सगळ्यांसोबत शेअर करा, कारण आपले आहेत माऊलींचे व्हिडिओ नक्कीच. तर चला तर मग जय गजानन श्री गजानन गणगण गणात बोते.